नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत कोणत्या शेतकऱ्यांना सरसकट दोन लाखपर्यंत कर्ज माफ होणार आहे, ही नवीन यादी आली आहे आणि कशा प्रकारे आणि कोणते जिल्हे आहे सरळ आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांचे सरसकट दोन लाख रुपयेपर्यंत कर्ज माफ होणारे नवीन यादी जाहीर झाली आहे. दोन हजार पंचवीस म चोवीसमध्ये तुमच्या या आज शेतकऱ्यांसाठी एक कर्ज माफ होणार आहे, याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणार घेणार आहोत. नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. मित्रांनो, राज्यात विधानसभा निवडणूक लागणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांचा एक मोठा निर्णय घेऊन घेऊ शकता निर्णय घेऊ शकतात. लोकसभेमध्ये महायुती अपेक्षित यश मिळाले मिळावे म्हणून शेतकऱ्यांची एक स सर सरकारी व वतीने असलेले नाराजी दूर करण्यासाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. अशाच अशातच तेलंगणा सरकारने देखील दोन लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्ज माफ करण्यात निर्णय घेतला आहे. राज्याच्या मंत्रिमंडळात बैठकीत मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या रेड्डी यांनी ह्या घोषणा केली आहे की या निर्णयामुळे चाळीस लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या जवळपास दोन लाख रुपयेपर्यंतचे कर्ज हे माफ होणार आहे. या शेतकऱ्यांसाठी बारा डिसेंबर दोन हजार अठरा ते नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस याच्या कालावधीपर्यंतचे दोन लाखापर्यंतचे जे काय कर्ज आहे ते आता ते सरसकट माफ होणार आहे. असे आनंदाची बातमी श शेतकऱ्यांसाठी मित्रांनो, तुमचे सरसकट कर्ज माफ होणार आहे अशी बातमी ही हे आपण पाहिलं आहे पा पाहत आहोत. त्याचबरोबर कॉ काँग्रेसने योगदान विधानसभा निवडणूकपूर्वी जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देणाऱ्या देण्यात येणाऱ्या अशी म्हणजे शेतकऱ्यांना पंधरा ऑगस्टपर्यंत कर्जमुक्ती करून अशी आश्वासने काँग्रेसने दिली होती. त्याचबरोबर पंधरा ऑगस्टपूर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी तर शेतकऱ्यांना मित्रांनो तुमची सरसकट कर्जमाफ केले जाणार आहे. हे काँग्रेसने योगदान विधानसभा निवडणूकपूर्वी जाहीर करण्यात नाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार अशी म्हणले होते. शेतकऱ्यांना पंधरा ऑगस्टपर्यंत कर्जमुक्ती करून असे आश्वासन काँग्रेसने दिले होते. पंधरा ऑगस्टपर्यंतची आनंदाची बातमी तर शेतकऱ्यांना मित्रांनो तुम्ही सरसर सरसकट कर्ज माफ होणार आहे. हे काँग्रेसने योगदान विधानसभा निवडणूकपूर्वी जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे अशी म्हणजे शेतकऱ्यांना पंधरा ऑगस्टपर्यंत कर्जमुक्ती करून असे आश्वासन काँग्रेसने दिले होते. म्हणजेच पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्वी काँग्रेस शेतकऱ्यांसाठी एक कर्जमाफी होणार असे जाहीर करण्यात आले होते. हा व्हिडिओ आपण सदर इथं संप. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.